सोलापूर शहरातील पेंटर चौक या ठिकाणी ड्रेनेजचे झाकण वर आल्यामुळे अपघाताला तोंड द्यावं लागत आहे आणि सर्वसामान्य नागरिकांना याचा भरपूर त्रास होत आहे. ड्रेनेजचे झाकण दुरुस्ती करण्याची मागणी सर्वसामान्य नागरिक करत आहे. पहा पत्रकार तौसिफ बागवान यांचा हा एक स्पेशल रिपोर्ट.
यल्लप्पा बर्रा मंगलदुके, राहणार पेंटर चौक, शनिवार पेठ. सध्या डेनीचं बनून एक 8 दिवस पण झालेलं नाही, तर खराब झालं आहे. महापालिकेचे लोक, अधिकारी, कर्मचारी इकडं लक्ष देत नाहीत. सध्या मोहरमचा महिना आहे. प्लस हे रस्ता जे आहे, सोशल कॉलेज, पांगल कॉलेज आणि यशोधरा हॉस्पिटल हा मार्ग जात असल्याने आणि प्लस माझ्या दुकानासमोरच हा ड्रेनेज फुटलेला आहे आणि लई हाईट नाही. आत्ता दोघा जणांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. तरी मला महापालिकेच्या अधिकारी आणि प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर हा काम पूर्ण करावा.
धन्यवाद.